मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने एक प्रेस नोट जारी केलेली आहे, ज्यामध्ये सध्या पावसाची परिस्थिती पाहता आणि समोरील 3 महिने ते म्हणजेच जून, जुलै, ऑगस्ट या तीनही महिन्यांचा पावसाचा अंदाज घेता 3 महिन्याचे रेशन हे आता एकाच वेळेस मिळणार आहे. तर काय आहे तो शासन निर्णय, चला बघूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेले बेल आयकॉन प्रेस करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वाची माहिती इतरांनासुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, आपण सध्या बघत आहोत महाराष्ट्र पूर परिस्थिती अशी आहे, पावसाची आहे. तर या परिस्थितीमुळे जे लाभार्थी आहेत त्यांचं नुकसान होऊ नये, त्यांना व्यवस्थित रेशन हे टायमावर मिळावं यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. चला तर मित्रांनो, तो निर्णय काय बघूया. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा योजना करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट 2025पर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना 30 जून 2025 म्हणजे 30 जूनपर्यंत रास्तभाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहेत. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025पर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहे. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट 2025पर्यंत अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानामधून त्वरित करावी. तर हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने घेतलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, ही माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.